बैलगाडा घाट तसेच म्हाळुंगे एम आय डी सी परिसरातून दुचाकी चोरी करून त्याचे सुट्टे भाग करून विक्री करणाऱ्या अल्पवयीन मुलासह चार जणांना म्हाळुंगे एम आय डी सी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याजवळ सात मोटारसायकल व त्याचे सुट्टे भाग असा एकूण तीन लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच त्यांच्याकडून एकूण चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. या प्रकरणी अतुल उर्फ मान्या संदीप गावडे वय एकोणीस, गणेश मच्छिंद्र भगत वय अठरा, दोघेही राहणार खानवस्ती मंचर तालुका आंबेगाव आणि अजित कैलास जाधव वय तेवीस राहणार ठाकरवाडी जवळके खुर्द तालुका खेड व एका अल्पवयीन मुलासह चार जणांवर Mhalunge M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की Pimpri Chinchwad Mhalunge M I D C परिसरात दुचाकी चोरीच्या घटना वाढल्याने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनायक चौबे यांनी सदर गुन्ह्यांना आळा घालण्याकरता योग्य ती कारवाई करावी अशी सूचना वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते व Mhalunge M I D C police station यांना दिल्या होत्या. त्यानंतर म्हाळुंगे एम आय डी सी पोलिसांनी तपास सुरू केला असता दुचाकी चोरी झालेल्या ठिकाणी तसेच आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सदर मोटारसायकल चोरी करणारे चोरटे मंचर तालुका आंबेगाव येथील असल्याची माहिती तपास पथकाला समजली. म्हाळुंगे पोलिसांनी मंचर या ठिकाणी जाऊन आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी म्हाळुंगे पोलीस स्टेशन हद्दीतील तसेच जवळपासच्या परिसरातून एकूण सात दुचाकी चोरीचे गुन्हे कबूल केले आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून चार मोटारसायकल व तीन मोटारसायकल चेसी इंजिन मॅकव्हील सुट्टे भाग हस्तगत केले आहे. यामध्ये म्हाळुंगे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकी, तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे हद्दीतील पंचावन्न हजार रुपये किमतीची एक दुचाकी, चंदननगर पुणे शहर पोलीस ठाणे हद्दीतील पंचावन्न हजार रुपये किमतीची एक दुचाकी व मंचर पोलीस ठाणे हद्दीतील साठ हजार रुपये किमतीचे दुचाकीचे विविध पार्ट असा एकूण तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अतुल उर्फ मान्या संदीप गावडे वय एकोणीस, गणेश गणेश मच्छिंद्र भगत वय दो अठरा हे दोघेही राहणार खानवस्ती मंचर, अजित कैलास जाधव वय तेवीस राहणार ठाकरवाडी जवळके तालुका खेड व एका अल्पवयीन मुलासह चार जणांवर म्हाळुंगे एम आय डी ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपी हे मॅकव्हील असलेल्या स्प्लेंडर मोटारसायकल चोरी करून त्या आंबेगाव खेड तालुक्यात सीमावर्ती भागात जंगलात नेऊन त्या खोलून त्यांचे मॅकव्हील व सुट्टे भाग वेगळे करून विक्री करणे व उर्वरित सांगाडा निर्जन ठिकाणी अथवा विहिरीत फेकून नष्ट करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर कारवाई पोलीस आयुक्त विनय विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनचे शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग राजेंद्र सिंग गौर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रवीण कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण गाडगे, पोलीस हवालदार अमोल बोराटे, विठ्ठल वडेकर, युवराज बिराजदार, किशोर सांगळे, police Naik Santosh Kale, police constable Shivaji Lokhande, Rajendra Khedkar, Santosh Waikar, Ganesh Gaikwad, Mangesh Kadam, Amol Mate तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कार्यालय येथील पोलीस हवालदार राजू जाधव यांनी केली आहे.